नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत सव्वीस लाख महिलांना आता अपात्र करण्यात आलेले आहे आणि या महिलांचे हप्ते आता बंद झालेले आहेत. तर का बंद झालेले आहेत, सरकारने याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर काय माहिती दिलेली आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या ठिकाणी पहा, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी काय माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती आणि यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती यामध्ये सादर केली आहे. त्यानंतर पहा, यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबीसुद्धा निदर्शनास आल्या होत्या. तर या ठिकाणी पहा की काही लाभार्थ्यांनी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेतलेला असतानासुद्धा यामध्ये अर्ज केला होता आणि काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असतानासुद्धा यामध्ये जास्त लाभार्थ्यांनी यामध्ये अर्ज केला होता. तसेच यामध्ये काही पुरुषांनीसुद्धा या लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला होता. तर असे जे काही लाभार्थी असतील यांना आता यामध्ये अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून या सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ आता तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आला आहे आणि या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीसचा हा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये पहा, जून महिन्याचा जो काही दोन हजार पंचवीसपासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ आता हा तात्पुरता स्थगित करण्यात आलेला आहे आणि ज्यामध्ये पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी ज्या काही पात्र लाडक्या बहिणी आहे त्यांना हा जून महिन्याचा सन्मान निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहिती ही संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी हे पात्र ठरतील त्यांचा लाभ हे शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पहा, सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यापैकी यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडून याची शहानिशा होणार आहे आणि या शहानिशामधून जे लाभार्थी यामध्ये पात्र असणार आहे त्यांना पुन्हा शासनातर्फे लाभ सुरू करण्यात येणार आहे. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यावर आता काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य तो निर्णय या शासन स्तरावर घेण्यात येणार आहे. तर सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यापैकी आता जे काही लाभार्थी यामध्ये शहानिशा झाल्यानंतर जिल्हाधिकारी याची पडताळणी करतील, त्यानंतर जे काही पात्र महिला असतील त्यांना यामध्ये पुन्हा हा जून महिन्याचा आणि येणारा जुलै महिन्याचा लाभ हा वितरित केला जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.